नाशिक शहरात मोटरसायकल चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या टोळीला गुन्हे शाखा युनिट 2ने जोरदार धक्का दिला आहे. अवघ्या काही तासात एक सराईत आरोपी व एक विधिसंघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन दोन गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस चोरीच्या आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार महेश खांडबाले यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून मोठी कारवाई करण्यात आली आहे. सौरभ आहिरे हा नाशिक शहरातून मोटरसायकल चोरून तालुका कळवण परिसरात वावरत असल्याची माहिती मिळताच प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी क्षणाचाही विलंब न करता पथक रवाना केले. तालुका कळवण येथे सापळा रचून सौरभ भाऊसाहेब आहिरे, वय वर्ष 19, राहणार पोस्ट खळजी, तालुका कळवण यास ताब्यात घेण्यात आले. कसून चौकशी त्याने आपल्या साथीदार विधी संघर्षित बालकाचे नाव उघड केले. दोघांनी चोरीचे गुन्हे निर्लज्जपणे कबूल केले आहे. आरोपीकडून Yamaha R15, Honda Splendor Plus अशा एकूण 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. हा मुद्देमाल पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही धडाकेबाज कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबाले, तेजस मते, प्रवीण वानखडे, जितेंद्र वजेरे यांनी यशस्वीपणे पार पाडले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.